भव्य लॉन्च, भव्य ऑफर, भव्य लॉन्च, भव्य ऑफर. भारताची पाचवी आणि महाराष्ट्राची पहिली सर्वात मोठी मोबाईल रिटेल चेन आता आली आहे आपल्या नवापूरमध्ये. महाराष्ट्र आणि गोवा तीनशेहून अधिक मोबाईल स्टोअरची सुरुवात. एस एस स्मार्ट स्टोअर, विनम्रता आणि त्वरित ग्राहक सेवा ही आमची ओळख आहे. स्मार्टफोन खरेदीवर दोन वर्षांची warranty. Apple, Vivo, Samsung, Oppo, OnePlus यासारख्या प्रसिद्ध कंपन्यांचे फोन उपलब्ध आहेत. कमी सिबिलधारक ग्राहकांसाठी Bajaj finance, H D C, T V S credit, Samsung sure जे सर्व फायनान्स उपलब्ध आहेत आणि लोन पे फोन देखील उपलब्ध आहेत. स्मार्ट टी व्ही प्रभावी किंमत फक्त रुपये चार हजार नऊशे नव्याण्णव रुपये. एक स्मार्टफोन खरेदी करून तीन फायदे मिळवा, जसे की दोन वर्षांची वॉरंटी जी बाजारात कुठेही उपलब्ध नाही आणि तीही बिलासह. तुमच्या फोनचे बायबॅक व्हॅल्यू वाढवा. रुपये आठ हजारपर्यंत कॅशबॅक. पाच हजार रुपयांपर्यंतच्या स्मार्ट भेटवस्तू. तुम्हाला हव्या त्या ॲक्सेसरी सुलभ हप्त्यांवर मिळवा. एक ॲक्सेसरी खरेदी करा आणि दुसरी विनामूल्य मिळवा. टी व्ही खरेदीसह साऊंडबार मोफत. S S mobile, Navapur.
नमस्कार नवापूरकर, येत्या तेवीस डिसेंबर रोजी वार सोमवार रोजी एस एस मोबाईलचे ग्रँड लॉन्चिंग आहे. त्या ग्रँड लॉन्चिंगच्या दिवशी एस एस मोबाईलने विविध प्रकारच्या ऑफर्स ठेवलेल्या आहेत. ॲसेसरीज, मोबाईल आणि टी व्हीवर ऑफर्स आहे. एस एस मोबाईल ही भारतातील पाच नंबरची तसेच महाराष्ट्रातील तीन नंबरची मोबाईल रिटेल चेन आहे.
अरे मत ना यार.
एस एस मोबाईलचे टोटल महाराष्ट्रामध्ये साडेतीनशेच्या वरती आउटलेट आहेत. Sixty one lakhs happy customers आहे. आपण मोबाईलच्या वर काय स्कीम आहे आपण ते जाणून घेऊया. मोबाईलवर काय ऑफर आहे आपण त्या जाणून घेऊया. एका मोबाईलच्या खरेदीवर तीन तीन ऑफर. पहिली ऑफर आहे टू इयर वॉरंटी, दुसरी ऑफर आहे सहा हजारापर्यंतचं तुम्हाला स्मार्ट गिफ्ट, तिसरी ऑफर आहे आठ हजारापर्यंतचा कॅशबॅक.
जसं की मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, हँडसेटचं झालं, एक्सेटचं झालं, तर आता ऑफर शेवटची अशी की टी व्हीवरती तुम्हाला चक्क चार हजार चारशे नव्याण्णवचा साऊंड बार फ्री भेटणार आहे, जे कुठं नाही ते फक्त लॉन्चिंगच्या दिवशी एस एस मोबाईल नवापूर.
नमस्कार नवापूरकर, अ, आपल्या एस एस मोबाईलमध्ये येत्या तेवीस डिसेंबर रोजी आपलं ब ग्रँड लॉन्चिंग असणार आहे. त्यासाठी आपण भव्य असे ऑफर्स ठेवलेले आहेत. तर आपल्याकडे ब्रँडेड ॲक्सेसरीज आहेत, बोट, नॉईज, वन प्लस, जे बी एल वगैरे अशा ॲक्सेसरीजवर तुम्हाला अप टू सेवन्टी फाय पर्सेंटपर्यंत डिस्काउंट मिळणार आहे. तर तुम्ही सर्वांनी व्हिजिट करा आणि आम्हाला असे प्रत्येक
दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वेळ सकाळी दहा वाजता. सदर चौक, लीलावती मॉलच्या समोर, नवापूर.